अ, लोकसभा निकालानंतर आज पहिल्यांदाच कार्यकर्त्यांची भेट घेत आहेत. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि तुमचं काय अनुभव असेल?
बीड लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेने मला एवढं प्रेम करून मला आशीर्वाद दिला. त्याच्यानंतर बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून निवड झाल्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सर्वांना भेटलो, पण एवढी प्रचंड गर्दी होती की प्रत्येकाचं ज्या पद्धतीने त्यांना वाटत होतं मला भेटावं त्या पद्धतीने सर्वांना भेटता नाही आलं. आणि त्याच्यानंतर मला पण दिल्लीला जाय जाणं अर्जंट होतं, त्याच्यामुळे मला साहेबांनी बोलवलं होतं, मुंबईला साहेबाकडे जायचं होतं, त्याच्यामुळे मी लागलीच गेलो. त्याच्यामुळं मला सर्वांशी व्यवस्थित असं भेटता आलं नाही. आणि जे त्या दिवशी भेटले त्या राहिलेले जे कार्यकर्ते ते आज येऊन भेटतायत. एवढी मोठी प्रचंड गर्दी आहे, लोकांचं प्रेम आहे, लोकांचा उत्साह आहे. त्याच्यातून लोकांना एक जे अपेक्षित यश होतं ती परमेश्वरानं आम्हाला दिलेलं असल्यामुळं लोकांचा आता उत्साह आहे. पण आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एक सर्व जनतेला आव्हान करणार आहे, सर्व जाती धर्माच्या सर्व आपल्या बीड जिल्ह्यातील सर्व जनतेला आव्हान करणार आहे. मागं पण आता मग काय एबीपी माझाला काल आज टी व्ही नाईनना पण सांगितलेलं आहे की जनतेने आपला जातीय सलोखा राखला पाहिजे. आपण सर्वजण एक आहोत. मला पण सर्व समाजाच्या लोकांनी मतदान केलेलं आहे. माझ्या प्रतिस्पर्धी ज्या उमेदवार आहेत त्यांना पण मराठा समाज असेल किंवा बाकी सर्वांनी मतदान केलेलंच आहे. त्याच्यामुळे कुठं जातीयतेचा रंग कुणी द्यायचा प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न करू नये. उमेदवार दोन्हीही सलोखा ठेवण्यासाठी सांगतायत, पालकमंत्र्यांनी काल सांगितलेलं आहे. मग विनाकारण कोण खाली असं करतंय तर त्याच्यावर प्रशासनानं शासनानं सुद्धा योग्य ती कारवाई केली पाहिजे. वेळीच जे कोण करेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला डायरेक्ट कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे. आणि मी आधी पी एस आय असतील, एस पी यांना पण बोललेलो आहे की जे काही चुकीची पोस्ट केली तर चुकीची पोस्ट असेल, चुकीचं काही असेल तर कुठल्या समाजाचा कुठल्या जाती धर्माचा विषयच नाही. तो माणूस कुठल्या एका जातीचा धर्माचा नसतो, त्याची एक मनोवृत्ती आहे, त्या मनोवृत्तीला चेक बसला पाहिजे आणि ती चेक बसून त्याला त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने प्रशासन पण कारवाई करत आहे. जे कुणी काय बोलतायत, कुणी कुणावर बोलतंय, कुणी कुणावर बोलतंय, मोर्चा काढला, तुमचा विरोध करणं ठीक आहे, पण त्याच्यावर वैयक्तिक पातळीवर जर कुणी बोललं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई प्रशासन करत आहे.